नमस्कार. खरं बघायला गेलं तर आपला कुर्मा अवतार चाललेला आहे. आपण आता मध्ये गीता जयंती आली कारणाने आपण थोडंसं गीतेवरती विचार करूयात, अभ्यास करूयात आणि मग आपण पुन्हा आपला पूर्वीचा जो विषय आहे तो आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी ही जी एकादशी आहे ती एकादशी गीता जयंती म्हणून पण साजरी करतात आणि मोक्षदा एकादशी आहे. तसं बघायला गेलं तर गीता जयंतीचं ग्रंथाचं पूजन हे फक्त गीतेचंच होतं. बघा, त्याच्यामध्ये सातशे श्लोक आणखीन अठरा अध्याय आहेत. पण कृष्णस्तु स्वयं भगवान म्हणजे त्यांच्या मुखातनं हे आलेलं आहे आणि म्हणून ते आपण जर त्याचं पारायण केलं, आपण जर त्याचे गीतेचे श्लोक म्हटले, अर्थ त्याचा समजून घेतला तर आपलं सुद्धा जीवन पवित्र होईल आणि आपल्या सुद्धा वाणीतनं ते शब्द गेला ते पवित्र होतील. म्हणून कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे कोणीही ज्ञानी, भक्त, संत, महात्मे, ऋषी, समाजसेवक हे सगळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकणारी अशी ही गीता आहे. आणि म्हणून अर्जुन आपला आदर्श आणि कृष्ण आपला सखा असं व्हावं आपल्याला वाटत असेल तर आपण गीतेचा अभ्यास करावा आणि आपल्या त्याच्यातली तत्व आपण आत्मसात करावीत असा हा ग्रंथ आहे. नेमका एकादशीच्या दिवशीच आलेला आहे म्हणून त्याचं अधिक जास्त महत्व. त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या वेळेप्रमाणे बसवण्याचा प्रयत्न करूयात की गीतेच्या सहाव्या अध्यायातला पाचवा जो श्लोक आहे, उद्धरेत आत्मनात्मानम नात्मा नमव साधयेत, म्हणजे भगवंतांनी मानवाला सांगितलं की तुझा उद्धार तुलाच करायचा आहे, दुसरा कोणीतरी येईल आणि तुझ्या डोक्यावर हात ठेवून तुझं भलं होईल असं म्हणून चालणार नाही. तुलाच उठलं पाहिजे, तुलाच प्रयत्न केलेले पाहिजेत. मला हे जमत नाही, मला हे येत नाही, माझ्याकडनं होणार नाही, या गोष्टी केल्यास तर काही उपयोग होणार नाही. म्हणून तुझा विकास करायचा असेल तर तुला प्रगतीसाठी, तुला तुझ्या उन्नतीसाठी तुला स्वतःच प्रयत्न करावे लागतील. म्हणून प्रयत्नवाद हा भगवंतांनी अतिशय महत्त्वाचा समजून सांगितलेला आहे आपल्याला. आणि जर प्रयत्न केला तर भक्तीच्या पायऱ्या चढत चढत वर गेल्यानंतर आपल्याला पुष्कळ वित्त मिळते, धन मिळते, पण माणसाला त्याचा सगळ्याचा अहंकार होतो, भक्तीचा सुद्धा अहंकार होतो. म्हणून आपली समर्पणाची भूमिका पाहिजे असं गीताकार सांगतात की हे सर्व भगवंता मी तुझा आहे आणि तुझ्यामुळेच हे होत आहे आणि तुझ्या शक्तीनेच मी करत आहे, हे असं म्हटलं तर अहंकार दूर होतो. म्हणून अहंकार हा माणसाला घात करणारा आहे. आपण म्हणतो ना, अहंकाराचा वारा न लगो, असं ते आहे, ते त्याच्याकरताच आहे. नंतर तिसरी गोष्ट म्हणजे चैतन्य जागृत झालं पाहिजे. एकमेकाचं चैतन्य एकमेकांनी जागृत करायचं आहे. आतमध्ये हृदयात भगवंत राहतो, राम राहतो, हे प्रत्येकाने आपापलं स्वतः समजून घेऊन दुसऱ्याला पण त्याचं हे सांगितलं पाहिजे. त्यामुळे उन्नतीचा मार्ग आपल्याला सापडतो. सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे भक्ती आणि उपासना यातला मार्ग, यातला अंतर किंवा हे कसं आहे ते गीताकारांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. उपासना म्हणजे आपण ती रोज देवाची पूजा करतो किंवा एखादं स्तोत्र म्हणतो किंवा आरती करतो, ती उपासना झाली. परंतु चित्त एकाग्रता ही खरी भक्ती आहे. देवाचं चित्र समोर आणून देवाला अडवायचं, देवाच्या मध्ये मन रमवायचं, त्याला चित्त एकाग्र केलं असेल तर ती भक्ती हळूहळू हळू उन्नतीत होत जाते. नंतर भक्ती हे एक शास्त्र आहे आणि म्हणून ते एक तत्वज्ञान आहे. त्या तत्वज्ञानामध्ये भक्ती गोवून जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की गीता ग्रंथाचं महत्व किती मोठं आहे. नंतर आपल्याला माहिती आहे की आपल्या घरापासून मंदिरं लांब आहेत. आपल्या अगदी घरातच मंदिर नाहीये, घरापासून जी बाहेर सार्वजनिक मंदिर आहे ती लांब आहेत. कारण आपल्या घरापासून उठून आपण मंदिरापर्यंत जाण्यापर्यंत आपला भाव निर्माण तिथपर्यंत निर्माण होतो आणि म्हणून आपल्याला भावजीवनातून भद्रजीवनाकडे जायचं आहे. भक्तीचा मार्ग हा इतका सोपा आहे, सरळ आहे की भगवंताच्या दर्शन करायचं असेल तर आपल्याला भावजीवन पाहिजे आहे आणि म्हणून उन्नतीच्या मार्गाचा आपण विचार करतो. नंतर जीवन तेजस्वी बनवायचं आहे, दीन लाचार जीवन बघवाय बनवायचं नाही आपल्याला. हे गीता मार्गदर्शन करते. गीतेला नुसतं गंध लावून हळदी कुंकू होऊन पूजा करायची नाहीये, तर तिचे तत्व तिचे तत्व जीवनात आणायचे आहे. म्हणून हा एक प्रवास आहे, म्हणजे जीवनाचा जो प्रवास आहे तो प्रवास हा आपल्याला उंच उंच करत म्हणजे भद्र जीवनाकडे आपल्याला जायचं आहे आणि जीवन आपल्याला भगवंत चरणी समर्पित करायचं आहे. म्हणून हा गीता ग्रंथ सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. कुणाचीही पूजा, कुठल्याही ग्रंथाची जरी पूजा होत असली तरी गीता ग्रंथाची पूजा करण्यासाठी एक स्वतंत्र दिवस ठेवलेला आहे आणि तीच ती मोक्षदा एकादशी आणि तीच ती एक आपली गीता जयंती होय. याच्यातल्या प्रत्येक पानापानावरती, गीतेच्या प्रत्येक श्लोका श्लोकावरती पूर्ण अर्थ भरलेला आहे. तो आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न करूयात आणि वेळेच्या अभावी आपल्याला इथेच थांबावं लागते. माझे हे पुष्प मी भगवंताचरणी अर्पण करते आणि गीता ग्रंथाला नमस्कार करते. कोटी कोटी नमस्कार. नमस्कार.